या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बोदवडमध्ये आक्रमक शेतकरी कर्जमाफीसाठी चक्का जाम करताना पाहायला मिळाले. यामध्ये प्रहार दिव्यांग संघटनेनं मलकापूर चौफुलीवर सकाळी अकरा ते बारा वाजण्याच्या सुमारास हे चक्काजाम आंदोलन केलंय. यामध्ये सरकारविरुद्ध आक्रमक घोषणाबाजी करण्यात आली आणि तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. सरकारनं संघटनेच्या सतरा मागण्या मान्य केल्या नाही तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असं सांगण्यात आलं. यामध्ये शेतकरी आणि दिव्यांग यांना न्याय द्यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
शिवाजी महाराज की, फुले शाहू आंबेडकरांचा. उपस्थित या मोर्चासाठी असलेले सर्व शेतकरी बांधव, सर्वांना माझी नम्र विनंती आहे की ज्याचा सातबाऱ्यावरती नाव असेल, तो शेतकरी असेल, तो ओरिजिनल असेल, चोवीस कॅरेट असेल, त्यानं या चौफुल्लीवरती येऊन वर यावं अशी माझी सर्वांना आग्रहाची नम्र विनंती आहे. एका माणसाचं एका गटाचं पुरतं नाहीये, सर्व शेतकऱ्यांसाठी हा मोर्चा आहे. आणि मोर्चा काढणारा तेरा कोटी मधला एकच मायचा लाल आहे, बच्चू भाऊ कडू. अरे तेरा कोटी लोकसंख्या असताना, ऐंशी टक्के शेतकरी असताना तुम्ही जर एकच माणूस जर शेतकऱ्याकरता झटत असेल तर या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. अरे हा महाराष्ट्र सुरांचा आहे, वीरांचा आहे, नुरांचा आहे, संतांची भूमी आहे. आणि अशा भूमीमध्ये जर आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे हाल अपेष्टा होत असेल तर आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की कमीत कमी एका कुटुंबातून एक व्यक्ती तरी जो फुलीवर आला तर यांना सर्व आपण पूर्ण सहकार्य करून पूर्ण सक्सेस करू शकतो. अरे हिंदवी स्वराज्य संस्थांची महाराष्ट्राची स्थापना झाली, एकटा माणूस नव्हता, पूर्ण गोळा केले. अरे साडेसातशे वर्षातून मुघलांची सत्ता हासिल करून आणि दीडशे वर्ष इंग्रजांची सत्ता हासिल करून या भारताचा विजय झालेला आहे, तो एकट्यामुळे झालेला नाहीये. असे असे अनेक वेळा अनेक वेळा या देशावरती संकट आले, अडचणी आल्या, संघर्ष करावा लागला आणि म्हणून आज आपला देश स्वातंत्र्यामध्ये आज आपण या ठिकाणी चौफुलीवरती उभं राहतोय. अन्यथा या चौफुल्लीवरती तुम्हाला पाय ठेवण्यासाठी जागा नव्हती, अशी हालत आपल्या देशाची होती. म्हणून अशा या भूमीमध्ये ज्या माय मावल्यांच्या पोटी अरे नऊ महिने नऊ दिवसाचे गर्भावस्थेत ज्या पुरुष जन्माला आले त्या पुरुषांच्यामुळे आपण या ठिकाणी उभं राहतोय. आणि म्हणून आज आपल्याला सात बारा कोऱ्यासाठी आपण फुकट मागत नाहीये. अरे ज्या गोष्टी मागितल्या नाही तुम्हाला, तुम्हाला ज्या गोष्टी मागितल्या नाही त्या गोष्टी तुम्ही होऊन दिल्या. तुम्ही स्वार्थ, तुम्ही मच्छीसाठी झाड टाकताय. अरे तुम्ही आम्हाला आपल्या आमच्या सर्वसामान्य भूमिकेतल्या मायलेकां, बहिणींना, भावांना, जे अपंग असतील, दिव्यांग असतील, मजबूर असतील, अशा लोकांना तुम्ही लालूच दाखवून मतदान मिळवलं. अरे हा तुमचा गैरसमज आहे. ज्या दिवशी माझा शेतकरी राजा जागे होईल त्या वर्षी तुम्हाला महाराष्ट्राच्या भूमीमध्ये फिरायला जागा सापडणार नाही. आणि म्हणून माझं शेतकऱ्याला आग्रहाची नम्र विनंती आहे, अरे तुम्हाला हासिल करायचं असेल, एव्हरीथिंग is success. तुम्ही कुठलाही प्रयत्न करा, अरे तुम्ही जे पाहिजे तुम्ही हासिल करू शकता, पण त्याच्यासाठी युनिटी is the power. तुम्ही संघर्ष करा, तुम्ही एकता करा, शेतकरी लोक एकत्र या. अशा अनेक आम्ही आमच्या संघटनाला प्रत्येक ठिकाणी. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की या बच्चू भाऊ कडू हा महाराष्ट्राचा लाल त्याच्या पाठीमागे उभे राहा आणि तुम्ही पाहिजे तुम्ही हासिल करा. मतदानावर गोळी मारा, खुर्च्यावर गोळी मारा, तर जनतेसाठी लढा. आणि म्हणून सर्वांना आग्रहाची नम्र विनंती आहे. आता उशीर होत आहे, लोकांना जाण्या येण्याचा मार्ग आहे, परंतु माझी सर्वांना विनंती आहे की आजच्या दहा मिनिटासाठी तुम्ही थांबा.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.